Hello friends, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण एका वेगळ्या आणि सगळ्यांच्या मनात असलेल्या खूप जास्त महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक स्पेशल असा डाएट प्लान शेअर करणार आहे. बऱ्यापैकी आता आपल्या जर आजूबाजूला आपण पाहिलं तर 3 मधला एक व्यक्ती हा वजनवाढीमुळे, ओबेसिटीमुळे परेशान आहे, त्रस्त आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा डाएट प्लान शेअर करणार आहे जो पोटाच्या चरबीसोबतच वजन देखील अगदी झटपट कमी करणार आहे. हा डाएट प्लान असणार आहे 15 दिवसांचा, त्यापेक्षा जास्त देखील तुम्ही फॉलो करू शकता. पूर्ण 30 दिवसांसाठी फॉलो केला तर अजून बेस्ट असा रिझल्ट तुम्हाला या डाएट प्लॅनमधून मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या आयुर्वेदिक गोष्टी मी सांगणार आहे. म्हणजे जेवण तर आपलं नॉर्मलच असणार आहे, पण हा जो डाएट प्लॅन आहे हा नैसर्गिक आणि आयुर्वेदिक असा डाएट प्लॅन असणार आहे. याच्यामुळे तुम्हाला स्किन देखील ग्लो करायला मदत करेल आणि त्यासोबतच फॅट बर्न करायला म्हणजे पोटाची चरबी देखील याच्यामुळे कमी करायला मदत होईल. ओव्हरऑल संपूर्ण फॅट जे बॉडीवरती साठलेलं असेल ते या डाएट प्लॅनमुळे कमी होऊ शकतं. तर अगदी सोपा आणि सिंपल असा हा डाएट प्लॅन असणार आहे. आपण बऱ्याच गोष्टी फॉलो करून बघतो, पण बऱ्याच गोष्टीतून आपल्याला कधी कधी रिझल्ट देखील मिळत नाहीत. पण हा डाएट प्लॅन फॉलो केल्यानंतर 100% तुम्हाला वजन कमी झालेलं दिसणार आहे. आणि ही सुरुवात तुम्हाला आठवड्याभरातच लक्षात येईल. एकाच आठवड्यात तुम्ही 2 किलो वजन आरामात कमी करू शकणार आहात. 15 दिवसांमध्ये तुमचं 5 ते 6 किलो वजन अगदी नॅचरली आयुर्वेदिक पद्धतीने कमी होणार आहे. असाच आपला हा आयुर्वेदिक डाएट प्लॅन आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय खायचं आहे ते पाहूयात. तर आजच्या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे औषधं, मेडिसिन्स घेण्याची गरज नाही आहे, कोणत्याही पद्धतीची जिम, व्यायाम एक्स्ट्राचा करायची गरज नाही आहे. हा नॅचरल असा आयुर्वेदिक डाएट प्लॅन आहे आणि हाच फक्त फॉलो करून तुम्ही तुमचं वजन अगदी नैसर्गिकरित्या कमी करू शकणार आहात. तर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला काय घ्यायचं आहे? सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जे नैसर्गिक नॅचरल आपलं पारंपरिक असं डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पाणी घेणार आहात. त्यामध्ये थोडंसं तुम्ही अर्धा चमचा मध जरी टाकलं तरी चालेल. एक ग्लास पूर्ण भरून तुम्हाला कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळायचा आहे अर्धा आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मध घालायचं आहे आणि हेच नॅचरली डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमचं काय होणार आहे तर बॉडीतलं संपूर्ण जे घाण साठलेली असते बॉडीमधली ती फ्लश आउट होणार आहे. आणि जेवढं तुमचं शरीर नैसर्गिकरित्या फ्लश आउट करेल, ज्या शरीरामध्ये साठलेले टॉक्झिन जेवढे फ्लश आउट होतील तेवढी आपली चरबी कमी करायला आपल्याला मदत होते.
नंतर आपल्याला नाश्ता अगदी हेल्दी घ्यायचा आहे. प्रोटीनयुक्त असेल तर बेस्टच आहे. प्रोटीनयुक्त नाश्ता घेतल्यामुळे काय होतं, पोट चांगलं भरतं. प्रोटीन्समुळे वेट लॉस करायला जास्त मदत होते, कारण प्रोटीनमुळे आपलं पोट लवकर भरतं आणि जास्तीचं खायची आपल्याला गरज पडत नाही. प्रोटीनमुळे आपल्याला काय होतं तर जास्त खाल्लं जात नाही आणि खूप काळासाठी आपलं पोट भरलेलं राहतं. जास्तीची भूक देखील आपल्याला खूप वेळासाठी लागत नाही. यामुळे मग आपले क्रेविंग्स जे असतात ते देखील कमी होतात आणि त्यामुळे आपल्याला वजन कमी करायला हेल्प होते. यासोबतच चरबी जी आपली फॅट असते, फॅट बर्न करायला देखील चांगली हेल्प होते. तर आता याच्यामध्ये तुम्ही प्रोटीन ब्रेकफास्टमध्ये तुम्ही एकतर स्प्राउटेड सॅलड खाऊ शकता, एग खाऊ शकता, बेसन चिला खाऊ शकता किंवा ज्या गोष्टींमध्ये प्रोटीन असतं जसं की पनीर झालं, टोफू झालं, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. किंवा मग तुम्ही पोहे देखील घेऊ शकता. पोह्यामध्ये तुम्ही मूग, मटकी वगैरे स्प्राउट असतात ते ॲड करून तुम्ही मस्तपैकी स्प्राउटेड पोहे बनवा. त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घाला. व्हेजिटेबल जेवढे ॲड कराल तेवढं फायबर तुमच्या शरीराला मिळेल आणि फायबर्स आणि प्रोटीनमुळे तुम्हाला मदत होईल वजन कमी करण्यासाठी आणि फॅट बर्न करण्यासाठी. तर अशा पद्धतीचा नाश्ता आपल्याला घ्यायचा आहे. आणि नाश्ता झाल्यानंतर आपण दररोज घेणार आहोत ग्रीन टी. 1 कप भरून तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही नॉर्मल गरम पाणी जरी 1 ग्लास भरून पिलं, मध्ये आधी जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल पाणी प्यायची तहान लागेल तेव्हा तेव्हा तुम्ही एक एक ग्लास कोमट पाणी पित गेलात तर तेवढंच तुमच्या शरीरासाठी ते फायदेशीर ठरेल. कारण त्यामुळे देखील अजून एक्स्ट्राचे साठलेले फॅट्स किंवा एक्स्ट्राचं साठलेलं टॉक्झिन्स बाहेर काढायला मदत होते. तर एकतर तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा या पद्धतीचं तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा मग तुम्ही कोकोनट वॉटर म्हणजे नारळाचं पाणी वगैरे घेतलं, भूक लागली असेल तरी देखील चालेल. तर यानंतर आपण डायरेक्ट करणार आहोत दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणामध्ये आपण फक्त भाकरी खाणार आहोत, बाकी चपाती वगैरे आपल्याला काही खायचं नाही आहे. भाकरीमध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी कोणती पण भाकरी खावा. भाकरी घ्यायची एक मीडियम साईजची छोटीशी भाकरी खायची आहे. खूप जास्त मोठी भाकरी आपल्या घरात बनते तसली भाकरी खायची नाही आहे. छोटी जी मीडियम साईजची भाकरी असते ना आपली, आपण त्याला काय म्हणतो, दामटी भाकरी, तर तेवढी भाकरी तुम्हाला छोटी खायची आहे. त्याच्यासोबत घरात कोणतीही जी भाजी बनते किंवा जी कोणती सीझनल भाजी असेल ती भाजी खायची. पालेभाजी असावी किंवा फळभाजी असावी किंवा मग आपण भाजीलाच काही नाही आहे मग केलं आहे काहीतरी मग शेंगदाण्याचा कुटाचं ते आपण म्हाद्या वगैरे, तर तसं नाही, प्रॉपर भाजी भाकरी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यासोबत सीझन वाईज तुम्ही दही तुम्हाला सूट करत असेल तर दही घ्या वाटीभर किंवा मग एक ग्लास भरून तुम्ही ताक घ्या. सोबत तुम्ही काकडी, गाजर, टोमॅटो घातलेलं सॅलड घ्या. एवढं तुम्हाला पुरेसं आहे दुपारच्या जेवणासाठी. तर हे संपूर्ण असा तुमचा सिंपल असा दुपारचा आहार असणार आहे. यामध्ये देखील तुम्ही पुन्हा पनीरची भाजी किंवा स्प्राउटेड भाजी अशा पद्धतीच्या प्रोटीन असलेल्या कोणत्याही भाज्या देखील खाऊ शकता.
यानंतर आपण डायरेक्ट मग संध्याकाळच्या वेळी जर भूक लागली तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही स्नॅक्स म्हणून मुरमुरे खाऊ शकता किंवा मग तुम्ही काय करा, नॅचरली आणि हेल्दी काहीतरी खायचं असेल तर मग तुम्ही जे हरभरे आपल्याला भाजलेले चणे आपण त्याला म्हणतो फुटाणे, तर ते थोडेसे 2-3 चमचे खाऊ शकता किंवा सीड मिक्स अगदी नॅचरल आयुर्वेदिक आहे तर ते देखील 1 चमचाभर खाऊ शकता. त्याच्यासोबत पुन्हा तुम्ही घेणार आहात ग्रीन टी. तर यानंतर मग डायरेक्ट बाकी काही न खाता आपण डायरेक्ट रात्रीचं जेवण करणार आहोत आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपला हा आहार जो असणार आहे तो अगदी हलका ठेवणार आहोत आपण, कारण आपल्याला 15 दिवसामध्ये आयुर्वेदिक पद्धतीने फॅट लॉस करायचा आहे आणि वेट देखील लॉस करायचं आहे. तर रात्रीच्या आहारामध्ये आपण फक्त लवकर जेवायचं हे नेहमी लक्षात ठेवा. 7च्या आत तुमचं जेवण रात्रीचं झालंच पाहिजे, कारण जर रात्रीच्या वेळी तुम्ही लवकर जेवला तर तुमचं पचन चांगलं होतं आणि पचन चांगलं झाल्यामुळे मग एक्स्ट्राची जी फॅट आपल्या बॉडीवरती साठणार असते तर ती प्रोसेस तिथे स्टॉप होते आणि एक्स्ट्राची फॅट आपल्या बॉडीवरती अजिबात साठत नाही. म्हणून मग रात्रीचं जेवण लवकर करायचं. जेवणाच्या आणि झोपण्याच्या मध्ये आपला 3 तासांचा गॅप असला पाहिजे. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपण खिचडी किंवा सूप या दोन्हीतलं काहीही घ्यायचं आहे. खिचडी म्हणजे तुम्ही ब्राऊन राईसची खिचडी घ्या किंवा तुम्ही मिलेटची खिचडी खाऊ शकता, ओट्स खिचडी बनवून खाऊ शकता किंवा मग तुम्ही नॉर्मल तुमच्या घरातला जो नॉर्मल आपण भात खातो, बासमती वगैरे तांदूळ किंवा इंद्रायणी असेल अशा पद्धतीचे आंबे मोहर, तर हे तांदूळ देखील चांगले आहेत वेट लॉस करण्यासाठी. तर नॉर्मल आता प्रत्येकालाच ब्राऊन राईसच आणावं आणि मग ते जमत नाही, तर मग नॉर्मल तुम्ही 4-5 चमचे तांदूळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालायच्या, डाळी घालायच्यात, मिक्स डाळी घाला किंवा फक्त मूग डाळ, तूर डाळ, जी तुम्हाला डाळ कोणती घालायची, अशा पद्धतीने छानपैकी तुम्ही खिचडी बनवा आणि ती खिचडी तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये रायत्यासोबत, ज्याच्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, रायत्यामध्ये तुम्ही जे टाकू शकता ते टाका आणि कांदा वगैरे घालून, दही घालून तो रायता आणि खिचडी तुम्ही रात्रीच्या वेळी एन्जॉय करू शकता. किंवा ज्यांना खिचडी घ्यायची नाही आहे त्यांनी पुन्हा एकदा सूपचा तुम्हाला ऑप्शन आहे. सूप आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, टोमॅटो सूपची रेसिपी अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बनणारं टोमॅटो सूप आहे, अगदी यम्मी आणि टेस्टी बनतं आणि 100% वेट लॉस करायला इतकं छान मदत करतं ते सूप. तर सूप घ्या किंवा खिचडी घ्या. आता मी टोमॅटो सूप सांगितली रेसिपी म्हणून तेच बनवावं असं काही नाही. एक दिवस टोमॅटो सूप बनवलं, दुसऱ्या दिवशी कोबीचं सूप बनवलं, तिसऱ्या दिवशी आणखीन कोणतं भोपळ्याचं बनवलं, तर अशा पद्धतीने वेगवेगळे सूप जे तुम्हाला जमतील ते तुम्ही बनवून खिचडी किंवा सूप यामधलं तुम्ही कोणताही ऑप्शन रात्रीच्या जेवणासाठी चूज करायचा आहे. आणि तुमचं देखील 15 दिवसामध्ये तुम्ही बदल बघाल, तुमच्या शरीरामध्ये फॅटमध्ये 1-2 इंचाचा तरी बदल झालेला तुमच्या लक्षात येणार आहे. असा हा ओव्हरऑल आपला संपूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन आहे जो तुम्ही 15 ते 30 दिवसांसाठी फॉलो करू शकता.
15 दिवसातच तुम्हाला अगदी चांगला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल आणि मग तो तुम्ही 30 दिवसांसाठी कंटिन्यू केला, फॉलो केला पुढे तरी देखील चालणार आहे. यानंतर झोपायच्या आधी आपण एक बेस्ट असं आयुर्वेदिक असणारं, अगदी नैसर्गिक असणारं आणि आयुर्वेदामध्ये भरपूर काळापासून चालत आलेलं असं एक ड्रिंक आपण झोपायच्या आधी घेणार आहोत. ते असणार आहे त्रिफळा चूर्ण पावडरचं पाणी. तर मग झोपण्याआधी तुम्हाला त्रिफळा चूर्ण पाण्यात टाकायचं आहे आणि ते पाणी एक ग्लास भरून पाणी तुम्हाला दररोज झोपण्याच्या आधी प्यायचं आहे. याचे काय बेनिफिट्स असणार आहेत? तर या पाण्याचे भरपूर असे कमालीचे आपल्याला फायदे होतात आपल्या शरीराला. वजन कमी करण्यासाठी तर मदत करतंच, पण कब्ज आपल्याला होत असेल म्हणजे ॲसिडिटी, पचन काही होण्याचा प्रॉब्लेम असेल, आपलं पचन व्यवस्थित होत नसेल तर ते देखील याच्यामुळे व्यवस्थित होतं आणि याचबरोबर बॉडीला संपूर्ण आपल्या डिटॉक्स करतं. इतकंच नाही तर आपल्या स्किनसाठी आणि आपल्या हेअर्ससाठी देखील ते अगदी उत्तम असं औषध आपण म्हणू शकतो, कारण हा आयुर्वेदिक असा पर्याय आहे. त्रिफळा चूर्ण हे पूर्वीच्या भरपूर आपल्या काळापासून चालत आलेलं असं एक आयुर्वेदिक औषधी आहे, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर असा फायदा होणार आहे. त्यामुळे आपली ब्लड शुगर लेवल जी आहे ती नियंत्रणात राहते. सोबतच डोळ्यांसाठी, आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील ते अगदी उत्तम आहे. याचबरोबर बॉडीवरती सूज असेल, ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन जर होत असेल तर ते देखील या पाण्यामुळे तुमचं सगळं दूर होणार आहे. त्यामुळे रात्री झोपण्याच्या आधी हे त्रिफळा चूर्णाचं पाणी तुम्हाला दररोज घ्यायचं आहे. हा संपूर्ण डाएट प्लॅन तुम्हाला 15 दिवस करायचा आहे आणि 15 दिवसातच तुम्हाला बदल लक्षात येईल. तुमच्या शरीरामध्ये, स्किनच्या टेक्स्चरमध्ये, ओव्हरऑल तुमच्या बॉडीमध्ये आणि त्याचबरोबर केसांमध्ये देखील तुम्हाला एक चांगलं बदल दिसणार आहे. तर संपूर्ण असा आयुर्वेदिक हे ड्रिंक आहे, हे तुम्हाला घ्यायचं आहे. या संपूर्ण डाएट प्लॅनसोबत तुम्हाला हे फॉलो करायचं आहे आणि 15 दिवसामध्ये माझ्यासोबत रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर हे 15 दिवसांचं चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही देखील रेडी असाल तर आत्ताच कमेंट करा, येस I am ready. चला तर मग मंडळी, हा 15 दिवसांचा डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा. नक्की 100% तुम्हाला रिझल्ट याच्यामुळे येणार आहे, गॅरंटीड रिझल्ट आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून देखील सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.